वाठोडा_शुक्लेश्वर येथे 75व्या प्रजासत्ताक दिन उत्साहात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे फोटोचे पूजन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालय येथील ध्वजारोहण सरपंच मोहम्मद रिजवान यांच्या हस्ते करण्यात आले. महावितरण कार्यालय येथील ध्वजारोहण निलेश तिमाने, कनिष्ठ अभियंता यांच्या हस्ते करण्यात आले.
आमच्या महावितरण वीज वितरण कार्यालय वाठोडा_शुक्लेश्वर तर्फे सर्व ग्रामस्थ, सर्व आमच्या ग्राहकांना भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
विविध शासकीय कार्यालय, महाविद्यालय या ठिकाणी घेण्यात तसेच जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात पार पडला.
बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
यावेळी शाळेचे मुख्याध्यापक तसेच कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, विद्यार्थ्यांसह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.